इंग्रजी नवीन वर्ष 1 जानेवारी 2025ला सुरू होणार आहे, म्हणजेच उद्यापासून. आज 31 तारखेला आपण जे काही इंग्रजी नवीन वर्ष आहे त्याची सुरुवात करणार आहोत. भलेही आपलं मराठी नवीन वर्ष हे चैत्र महिन्यात सुरू होतं, तरीसुद्धा रोजचे जे काही व्यवहार आहे ते तर आपले जानेवारीला सुरू होतात, 1 जानेवारीलाच. आणि आपण कितीही नाही म्हटलं तरी ते आपण नाकारू शकत नाही. ज्या पद्धतीने मराठी नवीन वर्षाचं आपण स्वागत करत असतो त्याच पद्धतीने इंग्रजी नवीन वर्षाचं सुद्धा स्वागत करावंच लागणार आहे, कारण आपलं कॅलेंडर बदलणार आहे, आपल्या तारखासुद्धा बदलणार आहे. म्हणून त्याच पद्धतीने एक सकारात्मकतेने आपल्याला या नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. 2024ने खूप काही दिलं, चांगलं वाईट प्रत्येकाच्या आयुष्यात आलं आणि ते गेलं सुद्धा. आयुष्यात गोष्टी आपण कधी कधी let go करायला शिकतो, कधी कधी नको आहे त्या गोष्टीच तरीसुद्धा त्यांना घेऊन चालावं लागतं. आपल्याला हेच आयुष्य आहे. या 2025मध्ये आपल्याला महाराजांसमोर एक संकल्प करायचा आहे. तुम्ही करून बघा, बघा काय मिळतं. हा संकल्प करून तुम्हाला लाखो रुपये मिळणार आहे, तुम्ही करोडपती होणार आहे, मी असं अजिबात म्हणणार नाहीये. पण हो, तुम्हाला भरभरून स्वामी कृपा, तुम्हाला आनंद मिळणार आहे याची मी तुम्हाला नक्की नक्की शाश्वती देते. बघा, कधी कधी काय होतं, सर्वसामान्य माणूस, ताई माझ्याकडनं सेवाच होत नाही, ताई महाराज माझ्याकडनं सेवाच करून घेत नाही, मी करू तरी काय, घरात मांसाहार केला जातो किंवा घरात माझ्या कोणी पाळत नाही, माझं लहान बाळ आहे, माझी इच्छा असून पण मी स्वामी सेवा करू शकत नाही, अशा असंख्य संसारिक माणसांना खूप जास्त अडचणी असतात. मग त्यांच्यातून मार्ग मिळण्यासाठी आपण होईल तशी तोडकी मोडकी महाराजांची सेवा करत असतो. खरं तर स्वामी सेवा करायला कुठलं सोहळं पाळायचं नाही. आजही बऱ्याच महिला कमेंट करतात की ताई महाराजांची सेवा नेमकी कशी करावी, काय करावं लागतं, आम्हाला तर काही माहिती नाही. सगळ्यात महत्त्वाचं, महाराजांची भीती वाटते तर अहो महाराजांसारखंच काहीच नाही. म्हणजे महाराजांना का घाबरायचं आपण? आपले आई वडील, भाऊ, सखा सगळं सगळं महाराज आहे. म्हणजे येणाऱ्या 1 तारखेला म्हणजे पुढच्या वर्षीचा पहिला दिवस सकाळी अगदी दुपारी किंवा संध्याकाळी ना एक संकल्प करा महाराजांकडे. बघा, मागच्या वर्षी मी केला होता तर स्वामी कृपेने त्याचा खूप चांगला अनुभव आला. माहिती आहे ना, आपल्याला मानसिक त्रास असतो, शारीरिक त्रास असतो, कष्ट असतात, आपल्याला नेहमी आपण बरोबरी करत असतो, याचं हे त्याचं ते. पण ना म्हणजे नवीन वर्षाला जेव्हा 2025ला तुम्ही सुरुवात करणार आहात तर पहिल्याच दिवशी महाराजांकडे संकल्प करा अगदी. आणि खरं सांगू का, संकल्प प्रॉपर पद्धतीने करा. आता संकल्प कसा करायचा ते तुम्हाला थोडक्यात सांगते. उजव्या हातामध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुलं घ्या आणि तुमचं गोत्र नाव घ्या, गोत्र, कोणाला माहिती नसेल तर त्यांनी कश्यप गोत्र बोलावं. हे बोलून महाराजांकडे फक्त विनंती करा की या 2025 मध्ये मी संकल्प करते की दररोज एक माळ केल्याशिवाय मी झोपणार नाही, दररोज तुमचं नामस्मरण केल्याशिवाय मी झोपणार नाही, दररोज स्वामी चरित्राचा एक अध्याय वाचल्याशिवाय मी झोपणार नाही, असा संकल्प करा. तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण संकल्प करतो, आता त्याच्यामध्येच अखंड हा शब्द वापरू नका. संकल्प करताना अखंड, कारण महिलांचं सुतक, विटाळ, मासिक धर्म असतो, कधी कधी अचानक गावाला जावं लागतं, सुख दुःख आपल्या आयुष्यात असतं, बऱ्याच जबाबदारी असतात, पण याच्यातून सुद्धा रोज संध्याकाळी महाराजांचं नामस्मरण केल्याशिवाय मी झोपणार नाही. आता ताई मांसाहार करून नामस्मरण करू का, किंवा नामस्मरण मांसाहार करण्याच्या आधी नामस्मरण करू का? ज्या वेळेस तुम्हाला खायची इच्छा असेल तर तुम्ही ते नावच लिहू नका. सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, त्या दिवशी नाहीच, म्हणजे तो विषय काढायचा नाही. आता मी तरी सांगेल की 2025ला असं सुद्धा संकल्प करा की महाराज मी मांसाहार करतो, मला तुमच्या चरणांजवळ तुम्ही स्थान दिलं आहे तर मला याच्यातून बाहेर काढा, माझा मांसाहार बंद करा, असा सुद्धा तुम्ही संकल्प करा. आणि होतात त्या गोष्टी घडतात. अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते. त्यांच्याच बरोबर हा जे आजारी आहे, ज्यांना अंडी खायला सांगितलं आहे, त्यांनी ज्या दिवशी तुम्ही या गोष्टी खाणार आहेत त्या दिवशी तुम्ही सेवन नका करू. पण तुम्हाला सांगते, दररोज नित्य नियम 3-3 अध्याय आणि 11 माळी, त्या 11 माळीमध्ये आपल्याला एक एक माळ आपल्या गुरूंसाठी असते, गुरुदेवांसाठी असते, पित्रांसाठी असते, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर या सगळ्यांसाठी असते आणि शेवटची माळ ती आपल्यासाठी असते. 11 माळी ज्यांना जप करणं शक्य होत नाही त्यांनी एक माळ तरी जप करा. कुठलेच नियम अटी न पाळता दररोज 3 अध्यायांचं पठण करा. अहो 3 अध्यायांचं पठण करायला फक्त तुम्हाला 5 मिनिटाचा वेळ लागतो. एक एक पानाचा सुद्धा अध्याय नाही आहे तो 5 मिनिटं लागतो तुम्हाला. असं जर तुम्ही सोशल मीडियावर आपण व्हॉट्सॲप जरी आपण ओपन केलं तरी 5 मिनिटं कुठे जातात आपल्याला समजत नाही. किंवा तुम्ही कुठलं पण सोशल मीडियाचं ॲप वापरत असाल आणि जर तुम्ही ते 5 मिनिट बघा तुमचे कुठे जातात. ताई आम्हाला वेळच नाही असे म्हणणाऱ्यांनी ना आयुष्य या 24 तासातले किती मिनिटं आपण वेस्ट करतो ना ते तुम्ही बघा. लोकांची बरोबरी करणं, लोकांची निंदा हे करणं आणि लोकांचा विचार करणं यांच्यापेक्षा महाराजांची सेवा केलं लाखपट चांगला आणि ती सेवा आयुष्यभर आपल्यासोबत असते. लक्षात घ्या, उद्यापासून मी माझं सांगते, लहान बाळ असल्यामुळे ना यावर्षी हवी तशी माझ्याकडनं महाराजांची सेवा करून घेतली नाही मी असं म्हणायला हरकत नाही, कारण बाळ असतं ते प्रत्येक वेळेस उठतं, काय कधी काय होईल माहिती नाही, ते इतकं अनप्रेडिक्टेबल असतं सगळ्या गोष्टी. पण महाराजांच्या कृपेने 2025 मध्ये ना एक तरी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. 2024 मध्ये नाही झालं तर माझा तो आहे आणि मी तो करणार आहे, त्याबद्दल मी नक्कीच माहिती सांगेल तुम्हाला. पण या गोष्टी मी करणार आहे, कारण त्या सेवा करून ना हे शांत राहतं. मेन म्हणजे हे शांत असणं फार गरजेचं आहे, नाहीतर मग त्या जबाबदाऱ्या, लहान मुलगा आहे, ऐकत नाही, हट्टी आहे, तापट आहे, त्रास देतो, याच्यातच आपण गुरफटून जातो. महाराजांचं फक्त नाही 11 माळी जप करता येत महिलांनो, तुम्हाला सांगते फक्त एक माळ जप करा, पण त्या एक माळ जपमध्ये मी आणि माझे महाराज, बाकी बाळ झोपलाय का, तो उठतोय, तो रडेल, घरात स्वयंपाक काय करायचा आहे, या असंख्य प्रश्नांना आपण रोज सामोरे जात असतो. त्यावेळेस कुठलाच प्रश्न आला नाही पाहिजे. अखंड श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि ज्यांना वेळ आहे त्यांनी दररोज 7-7 अध्याय पठण करा. बऱ्याच महिलांना पौष महिन्यात गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, करू शकता. खूप चांगला महिना आहे, काहीच अडचण नाही. 11 गुरुवार करायचे असेल किंवा ताई मला 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे, महाराजांची सेवा करायला कुठलंही बंधन नाही, कुठलंही वार मुहूर्त काही नाही, जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. पण ह्या 2025 मध्ये खरंच संकल्प करा की महाराज माझ्याकडनं तुमची सेवा करून घ्या, तुम्ही साक्षात आहे, तुम्ही करता करविता आहे, मी कोणी नाही. ज्या घरात 3 अध्याय 11 माळी वर्षाला 1 किंवा 3 गुरुचरित्राचं पारायण केलं जातं त्या घरात कधी कशाचीही कमी पडत नाही. म्हणजेच काय, तुम्हाला बक्कळ पैसा मिळेल असं मी अजिबात म्हणत नाही, पण कधी दुःख येत नाही, संकट, वाईट बाधा ज्याला आपण म्हणतो की फायनान्शियल प्रॉब्लेम आहे ते येत नाही, याचा अनुभव घेतला आहे. करता करविता महाराज आहे. महाराजांना तुम्ही काय खाऊ घालता, तुम्ही किती डेकोरेशन करता, हे फक्त आपल्या मनाला छान वाटतं, आपल्या मनाचा भाव आहे. महाराजांना हवा आहे तो तुमचा वेळ, तो तुमच्याकडे आहे का हा विचार करा. मला महाराजांसाठी फक्त दिवसातली 10 मिनिटं द्यायची आहे का, तो वेळ द्यायला, याचा विचार करा. नाहीतर मग हे केल्यावर ते होईल का आणि काय होतं ना, आपल्या बऱ्याच वेळा ना संकट आले की आपल्याला देव आठवतो, संकट आले की आपल्याला महाराज आठवतात. नाहीतर तुम्ही कोण आहे आणि मी कोण, दर गुरुवारी रोज गेलं तर सोन्याहून पिवळं, पण नाही शक्य होत तर दर गुरुवारी किंवा आता गुरूंचा वार असल्यामुळे गुरुवारी किंवा ज्यांना रविवारी सुट्टी आहे त्यांनी केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा, नतमस्तक व्हा. महाराजांचा तुमचा वेळ पाहिजे आहे. महाराजांना नाम, महाराजांचं तेच म्हणायचं आहे की जो माझं नाम जपतो त्याला मी आयुष्यभर जपत असतो. एवढी जरी मोठी शाश्वती महाराजांनी दिली आहे तर आपल्याला अजून काय पाहिजे. जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये देवही लुळबुळ करत नाही, कोणाचं कधी कधी कुठे काही सांगता येत नाही, माहिती नाही आहे. माझं आलं तर मलाही जावं लागेल, पण मग याचा अर्थ देव वाईट आहे का? नाही, तो पदोपदी आपल्यासोबत असतो. आलेली अडचण दुःख जरी खूप आले तरी महाराज तुम्ही माझ्यासोबत आहात ना, हीच एक आपल्याला मनात इच्छा असते. आणि महाराज सोबत आहे, आपल्याला आपल्यावर माहिती असेल त्याच वाटचालीने आपण करत असतो, प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, जो चांगल्या मार्गाने सत्कर्म करत असतो त्याच्या पाठी देव आयुष्यभर असतो. म्हणून मी तुम्हालाही सांगेल, या 2025 मध्ये एक शिस्त लावा. मी 14वा आणि 18वा अध्याय त्याबद्दल पण मी माहिती सांगणार आहे, पण ज्यांना माहिती आहे त्यांनी रोज 14वा अध्याय 18वा अध्याय पठण करा, नाहीतर मी गुरुवारी तरी 14वा आणि 18वा अध्याय पठण करेल. गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये पण असं सांगितलेलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतो तेव्हा गुरु तुम्हाला तारतो, पण जेव्हा गुरुही तुमच्यावर नाराज होतो, गुरूंचा तुमच्यावर कोप होतो, तेव्हा देवही काही करू शकत नाही. 14वा अध्याय आवर्जून पठण करावा, दर गुरुवारी करा, तुम्हाला शक्य असेल तर तेव्हा करा. 18वा अध्याय गुरुचरित्राचा, 14वा अध्याय तुम्ही पठण करा, पारायण करा. आता ज्यांना वेळ नाही आहे, जे अतिशय बिझी लोक आहे, ज्यांना खूप देव करायचा आहे, म्हणजे देवदेव करायची इच्छा असते पण त्यांना नाही शक्य होत, त्यांनी गुरुवारी तरी 18वा अध्याय एक वाचायची शिस्त लावा. एक वेळेस झोप कमी घ्या, पण एक वेळेस बाकीचे काम कमी करा, पण ना मी ह्या गोष्टी करणार या गोष्टींची शिस्त लावा. माझ्या घरात मुलं हट्टी आहे, तापट आहे, त्यांना मी बालसंस्काराला पाठवणार आहे, किंवा तुमच्या घरात तुमच्या जवळपास जर तुम्ही बालोपसाल पाठवत असाल तर मी त्यांना तिकडे पाठवेल. 2025 मध्ये मुलांनाही अध्यात्माची गोडी लागणार आहे. या 2025 मध्ये माझ्याही मुलांकडनं मी अथर्व शीर्षम पाठ करून घेणार आहे, मी काल भैरव अष्टकम पाठ करून घेणार आहे. अशी गोडी तुम्ही मुलांमध्ये आणा, ती एक जिज्ञासा निर्माण होते. घरात रोज माझ्या विष्णू सहस्रनामाची सुरुवात मी करणार आहे. मी भलेही पठण नाही करू आता, तर तेच टार्गेट आहे की 2025 मध्ये विष्णू सहस्त्रनाम मला व्यवस्थित, म्हणजे माझं पाठ आहे पण व्यवस्थितपणे माझं पाठ झालं पाहिजे असा माझा संकल्प आहे. तर मी नक्कीच त्याबद्दल बोलेल. मी तुम्हाला पण सांगेल की 2025 मध्ये मी हे सगळं करणार आहे. घरात काय कटकटी भांडणू, कोण काय बोलू नये बोलू, अध्यात्मक माझा चांगला वेळ जाणार आहे. माझे कर्तव्य पार पाडून, सगळ्यात महत्त्वाचे तुमचे कर्तव्य, एक आई एक बायको म्हणून आपले सगळे कर्तव्य पार पाडून उरलेला वेळ मी महाराजांसाठी देणार आहे. अगदी 5-10 मिनिटं, बाकी जास्त नाही. तुम्ही हा संकल्प करून बघा आणि 2025च्या शेवटी जर मी असेल तर नक्कीच मला सांगा की काय अनुभव आला. करता करविता महाराज, मी फक्त निमित्त मात्र. तुम्ही आणि मी कोणाकडून किती सेवा करून घ्यायची हे महाराजांवर असतं. पण एक पाऊल तर आपल्याला पुढे टाकावं लागेल. तुम्ही एक पाऊल टाकल्यावर महाराज तुमच्या समोर 10 पावलं टाकतील. आपण जर असं शिस्तीत असतो की मी जाणारच नाही, मी करणारच नाही, तर मग महाराज पण नाही येणार असं आहे. तर या 2025 मध्ये प्रत्येकाने असा सुद्धा संकल्प करावा की माझ्याकडनं 5 तरी स्वामी सेवेकरी भेटतील ज्यांनी गरज आहे, मी महाराजांपर्यंत त्याला पाठवेल. मी एक तरी स्वामी सेवेकरी घडवेल. 5 खूप लांबचा असेल, एक तरी माझ्या हाताने मावशी काका कोणी असेल तर त्यांना सांगेल की स्वामी सेवेत या, तुमचं कल्याण होईल. तर हा संकल्प तरी आवर्जून आपल्याला करायचा आहे. तर चला, आजचा झालेला हा वर्षीचा शेवटचा व्हिडिओ, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण 2025ला इंग्रजी नवीन वर्षात पुढच्या वर्षीसाठी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.